उत्पन्नही खूप वाढत चाललं आहे आणि पण शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची दशा काही बदलत नाही. त्याचं कारण असं आहे की मी आज फेसबुक बघता बघता एक मला बातमी दिसली न्यूज 18 लोकमतची. तर बातमी बघितल्यानंतर खूप राग आला शेतकरी मित्रांनो. त्याचं कारण असं होतं की त्या बातमी मध्ये लिहिलं होतं की मुंबईकरांचं बजेट कोलमडलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की त्यांना टमाटे महाग झाले. आता शेतकरी मित्रांनो, टमाट्यानं तुमची गाडी चालत नाही, टमाट्याने तुमचं हॉस्पिटलमध्ये इंजेक्शनमध्ये नाही. मग टमाटे हा तुमचा जीवनावश्यक वस्तू नाही, दैनंदिनमध्ये दिवसामध्ये तुम्हाला लागतेच असं बी काही नाही. पण टमाट्यानं तुमचं बजेट बिघडतं आहे म्हणजे हे खूप हास्यास्पद आहे आणि एक <clears throat> शेतकऱ्यासाठी दुःखस्पद आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडासा भाव वाढला की ही सिस्टम लगेच बोंब बोंब करायला चालते. तर मागे असेच एका वर्षापूर्वी टमाट्याचे भाव वाढले होते आणि आपण ज्यांना स्टार मानतो असे सुनील शेट्टीसुद्धा म्हणले होते की माझं बजेट कोलमडलं आहे. तर करोड रुपयाच्या गाडीत बसणारे स्टार लोक, ज्याला आपण डोक्यावरती बसून ठेवलं आहे, असे सुद्धा शेतकऱ्याच्या विरुद्ध बाजूनं बोलताय. म्हणजे शेतकऱ्यांनी जगावं की मरावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की पेट्रोलपेक्षा बी टमाटे महाग झाले. तर ठीक आहे, तुम्ही मग पेट्रोल महाग झालं आहे तर कधी बोंबाबोंब केली का की बाबा पेट्रोल महाग झाले, पंपावरती जाऊन पंपाच्या मालकाला, जो मालक त्याचे हातपाय मळत नाही अशा मालकाला तुम्ही जाऊन कधी म्हटलं आहे की पेट्रोल कमी करा, खूप महाग झालं आहे, किंवा सरकारच्या विरोधात कुठं मोर्चा काढला आहे का? नाही. पण न्यूजवालेसुद्धा, म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणणारे न्यूजवाले हे सुद्धा अशा बातम्या देत आहेत की सरकारला भाग पडेल की महागाई आटोक्यात येईल किंवा शेतकऱ्याचे मालाचा भाव कधी कमी होईल, असे स्टेटमेंट न्यूजवाले देत आहेत. तर इथं फक्त शेतकऱ्यासाठी फक्त सरकारच नाही आहे दोषी, तर अशा न्यूज चॅनल आणि पब्लिक जे सोशल मीडिया वापरतात असे पण शेतकरी विरोधी आहेत. तर आजच्या ह्या बातमीनुसार कळते की न्यूजवालेसुद्धा शेतकऱ्यांच्या विरोधातच आहे.